आज दारव्हा तालुक्यातील विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचारावर प्रेरित होऊन YAVATMAL मनसे जिल्हा अध्यक्ष देवा शिवरामवार यांच्या हस्ते maharashtra नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. तसेच पदाधिकाऱ्यांची नियुक्त्या पण करण्यात आल्या. या प्रसंगी जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कठाडे, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर, मनसे दारव्हा तालुका अध्यक्ष सुनील तायडे, लाला पांडे, शिवम मीरापुरे, रणजित चव्हाण, बाळू तायडे, नागोराव चव्हाण, विजय भोसले, ओंकार सोनाने, अमोल भवरे, गजानन कांबळे, राजू जाधव यांच्यासह maharashtra नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. maharashtra tv twenty four साठी यवतमाळमधून अक्रम दिवानची रिपोर्ट.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. तीन ते बारा महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.